फैसल उर्दू हायस्कूलमध्ये फूड फेस्टिवल कार्यक्रम साजरा करण्यात आला. या फूड फेस्टिवलचे उद्घाटन आदर उर्दू प्रायमरी शाळेच्या मुख्याध्यापिका तबस्सुम मॅडम व शिक्षक इलियास रामपुरे सर, आदर्श शाळेचे सचिव फिरोज रामपुरे सर, आयशा सरवर उर्दू प्रायमरी शाळेचे शिक्षक नबील शेख सर, कलीम बाडगर सर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक साजिद शहाबाई सर हे उपस्थित होते. पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे खाद्यपदार्थ तयार करून आणले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमजद बागवान सर यांनी केले व आभार नसीमा शेख मॅडम यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षिका कलादगे मॅडम, अधिक पेरमपल्ली सर, मोहम्मद शेख यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.